कुबेराला अत्यंत प्रिय आहे ही वनस्पती. घराच्या या दिशेला लावल्यास होईल धनवर्षा. वनस्पती कुठे लावायची आणि ती लावणे फायदेशीर का, या प्रश्नाची उत्तरे. मनी प्लांटसारखी अनेक प्रकारची झाडे आपण आपल्या घरात लावत असतो. वास्तूचा दृष्टिकोन न ठेवताही यातील अनेक झाडे आपण लावतो. तर प्रत्येक वनस्पती तुमच्या घरावर आणि वास्तूवर परिणाम करते आणि तुमची आर्थिक स्थिती सु सुधारू शकते. या वनस्पतीचे नाव क्रॅसुला आहे. होय, क्रॅसुला पण एक वनस्पती मनी प्लांटपेक्षा अधिक चमत्कारिक आहे. ही भगवान कुबेर यांची आवडती वनस्पती मानली जाते. त्याची एक खास गोष्ट म्हणजे ते स्थापित करण्यासाठी तुम्हाला कोणत्याही विशेष जागेची गरज नाही. पण ही वनस्पती कुठे लावायची आणि ती लावणे फायदेशीर का, या प्रश्नाची उत्तरे जाणून घेऊया. क्रॅसुला शुक्र ग्रहाच्या संयोगाने पाहिला जातो, जो संपत्तीचा कारक ठरतो. असे मानले जाते की भगवान कुबेरांना ही वनस्पती खूप आवडते आणि म्हणून ही रोपे लावल्याने घरामध्ये भगवान कुबेरांचा आशीर्वाद येतो. याशिवाय कुंडलीतील शुक्र ग्रह बलवान होतो आणि धनलाभ होण्यास मदत होते. पण यासाठी तुम्ही ते योग्य दिशेने टाकणे महत्त्वाचे आहे. क्रॅसुला वनस्पती कुठे लावावी? जर तुम्हाला सतत आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागत असेल किंवा घरात पैशाची कमतरता असेल तर तुम्ही हे रोप घराच्या उत्तर दिशेला लावावे. या वनस्पतीची लागवड करताना लक्षात ठेवा की ती अंधारात राहू नये आणि त्याची पाने नेहमी स्वच्छ असावी. नोकरीत बढतीसाठी दक्षिण पश्चिम दिशेला ठेवा. तुम्हाला नोकरीत बढती हवी आहे तर ही रोप घराच्या नैऋत्य दिशेला ठेवा किंवा तुम्ही हे प्लांट ऑफिसमध्ये तुमच्या डेस्कवर देखील ठेवू शकता. यामुळे त्याच्या सा तुमच्यासाठी बढतीचे योग निर्माण होतील. व्यवसायात कॅश काउंटरवरच्या ठेवा हे प्लांट. जर तुम्ही व्यवसाय करत असाल तर तुम्ही हा प्लांट कॅश काउंटरवरच्या ठेवा. यामुळे कुबेर देवांचा आशीर्वाद कायम राहतो. याशिवाय तुमचा व्यवसाय वाढवण्यात आणि नफ्याच्या दिशेने नेण्यात मदत होईल. समृद्धीसाठी घराच्या बाल्कनी आणि टेरेसवर ठेवा. जर तुम्हाला तुमच्या घरात समृद्धी हवी असेल तर तुम्ही ही वनस्पती घराच्या बाल्कनीत आणि टेरेसवर ठेवू शकता. वास्तविक ही वनस्पती जितकी अधिक आनंदी राहते, म्हणजे तिला सतत सूर्यप्रकाश मिळतो, तितकी तुमच्या घरात समृद्धी राहते.
राखी हे रोप घराच्या बंद भागात, दरवाजे आणि बेडरूममध्ये लावू नका. असे केल्याने नकारात्मक ऊर्जा निर्माण होऊ शकते. श्री स्वामी समर्थ.